देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला.
सांगा निरूपचन लोका तीर्थ बाबा रिकामा कशाला भिंत.
तुझ्या गावात नाही.
वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी.
ही मराठी भूमी धन्य. अन्य देवना धन धान्य वाढली आम्हा काही आई. आज वंदन तुझ्या पायी. तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम देव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता ज्ञानोबा माऊली तुकाराम नारायण ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पर्यावरणाच्या वारीची संकल्पना गेले 16 वर्ष या ठिकाणी अंमलात येते आहे आणि वारी पर्यावरणाच्या संदर्भातलं जागरण करत पंढरपूरला पोचत असते. आज खरं म्हणजे जगासमोरचं सगळ्यात मोठं संकट हे पर्यावरणीय संकट आहे. जलवायू प्रदूषण हे जगातलं एक मोठं संकट आहे आणि जोपर्यंत आपल्या सवयी आपण बदलणार नाही, जोपर्यंत जलाचं महत्त्व, वायूचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व, झाडांचं महत्त्व, वनराईचं महत्त्व आपण समजून घेणार नाही आणि त्याचा विनाश करत राहू, तोपर्यंत हे जग विनाशाच्या दिशेनेच जात राहील.